नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला काय बघायला मिळेल तर आपल्या चॅनलवर सगळ्यात महत्त्वाचे आपण मराठीमध्ये माहिती देतो आणि छोटे छोटे व्हिडिओ बनवून लोकांना समजावून सांगत असतो. बँकिंग सेक्टरमधल्या किचकट गोष्टी ज्या असतात, ज्याच्यामध्ये लोन असतं, इन्व्हेस्टमेंट असतं, म्युच्युअल फंड्स आहे, SHARE MARKET असेल किंवा पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग, या संदर्भात मी तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून देण्याचा प्रयत्न करत असतो. यापूर्वीचे व्हिडिओ एकदा बघून घ्या, तुमच्या सगळ्या कामाचे व्हिडिओज आहेत आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तर आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलेले ओव्हरड्राफ्ट कर्ज. ओव्हरड्राफ्ट कर्ज म्हणजे काय या संदर्भातले मी व्हिडिओज, मी कुठले कागदपत्र लागतात आणि ते कसं घ्यायचं वगैरे ह्या संदर्भातली मी माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. पाठीमागची व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. तर ओव्हरड्राफ्ट कर्ज फायदे आणि नुकसान, म्हणजे कुठले फायदे आहेत ओव्हरड्राफ्ट कर्जचे आणि नुकसान काय होतं. प्रत्येक गोष्टीचं काही ना काही फायदा आणि काहीतरी नुकसान असतो, त्यामुळे ओव्हरड्राफ्टचं कर्जही आपण बघूया. व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाचं पहिला फायद्याकडे विचार करूया. तर लवचिक वापर म्हणजे फ्लेक्झिबल यूज. आता हे ओव्हरड्राफ्ट कर्ज तुम्ही सॅलरीवाले असाल किंवा बिझनेसवाले असाल, दोघांनाही तुम्हाला मिळू शकतो. तर हे गरजेप्रमाणे जितकं हवं तितके पैसे तुम्ही वापरू शकता. म्हणजे ओव्हरड्राफ्ट कर्ज म्हणजे एक प्रकारचं तुम्हाला दिलेलं CREDIT CARD सिस्टीम असते. आणि हे जे ओडी असतं हे तुम्हाला कमीत कमी म्हणजे 50 लाख ते 1 कोटीपर्यंत सुद्धा तुम्हाला ओडी मिळू शकतो. म्हणजे एक एक कोटीचं तुमच्याकडे जवळपास एक CREDIT CARD असल्यासारखं सिस्टीम आहे. तुम्हाला पाहिजे त्यावेळी 24 तास, रात्री अपरात्री कधी पण तुम्ही तिचे पैसे काढू शकता. कोणावर डिपेंड राहायची गरज नाही. काही सेकंदामध्ये तुम्हाला अकाउंटला पैसे येतात. त्यामुळे गरजेप्रमाणे जेवढं काढलंय ना तेवढ्यावरच तुम्हाला व्याज भरावं लागतं. ठीक आहे. त्यामुळे संपूर्ण काढायची सुद्धा गरज नाही. तुम्ही जेवढे पैसे काढलेत व्याज फक्त वापरलेल्या रकमेवर असणार आहे. ओके, लिमिट किती मोठी असली तरी व्याज फक्त वापरलेल्या पैशावर लागतं. जसं आपण एखादं CREDIT CARD घेतो आणि क्रेडिट कार्डला समजा 1 लाख रुपयाचं आपल्याकडे लिमिट असेल तर 1 लाख रुपयावर कोणी व्याज भरायची गरज नसते. आपण जेवढं शॉपिंग केलंय तेवढ्यावरच आपण ते व्याज देतो. जर आपण ते वेळेत नाही भरलं तर, जर आपण 40-45 दिवशी वेळेत जर भरलं तर क्रेडिट कार्डला ते व्याज पण द्यायची गरज नसते. परंतु इथं ओडीमध्ये तुम्हाला व्याज द्यावं लागतं, जेवढे दिवस पैसे वापरले तेवढे दिवस. आणि इथं ठराविक कुठला EMI नसतो. समजा खात्यात पैसे जमा झाले की कर्ज आपोआप कमी होतं. मासिक हप्त्याचा कुठलाही याच्यामध्ये ताण नाही. ठराविक तारखेला EMI चुकला, बाउन्स झाला, असल्या काही भानगडी याच्यामध्ये नसतात. झटपट उपलब्ध, एकदा ओडी मंजूर झाली की गरजेच्या वेळी लगेच पैसे तुम्हाला वापरता येतात. व्यवसायासाठी प्रचंड उपयोगाचं आहे. व्यवहारात अचानक कधी पण पैशाची गरज भासते. चेक बाउन्स होऊ नये म्हणून किंवा कॅश फ्लो असतो तो व्यवस्थित चालवायचा असतो, एखाद्याला पगार द्यायचा असतो आपल्या एम्प्लॉयचा, तर अशा वेळेला पटकीनं ओडी खूप फायदेशीर असते. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठं तोटं काय, तर तोटा सगळ्यात हाय रेट ऑफ इंटरेस्ट असतो. साध्या कर्जापेक्षा, ज्याला टर्म लोन म्हणतो, त्याच्यापेक्षा ओडीवर हा व्याजदर थोडासा जास्त असतो. दुसरी गोष्ट, तात्पुरता उपाय आहे. म्हणजे अतिशय छोट्या छोट्या गरजा ज्या कमी कालावधीच्या असतील त्यासाठी उपयोगाचं आहे. दीर्घकालीन मोठ्या कर्जांसाठी हे योग्य नाही आहे. तिसरं आहे की नियमित जर तुम्ही नाही वापरलं, तुम्ही काढघालच केली नाही ओडीवर, तरी तुम्हाला वार्षिक फी किंवा मेंटेनन्स चार्ज आकारतात.
आता याच्यामध्ये काही ठिकाणी गहाण ठेवायची गरज असते ओडी मिळवण्यासाठी. कधी कधी फिक्स्ड डिपॉझिट, मालमत्ता किंवा पगार खातं तुम्हाला गहाण ठेवावं लागतं. अतिवापराचा धोका असतोच. लिमिट सहज उपलब्ध असल्यामुळे काय होतं, आपण वारंवार पैसे काढत राहतो आणि मग तो लोनचा जो डोंगर आहे तो वाढण्याची शक्यता असते. थोडक्यात ओडी म्हणजे गरजेच्या वेळी वापरायला सोयीचं साधन आहे, पण ते शिस्तबद्धपणे वापरलं तरच फायदेशीर आहे. ज्या लोकांना आर्थिक शिस्त नाही त्या लोकांनी ओडीच्या भानगडीत पडू नका, तुमचं नुकसान होईल. जे लोक आर्थिक शिस्त आहे त्या लोकांनी ओडी काढा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. Thank you.